थंडीची सुरुवात झाली की बाजारात गाजर यायला सुरुवात होते आणि गाजर यायला सुरुवात झाली की घरोघरी गाजर हलवा हा बनवायला सुरुवात होते. तर साधारण माझ्याकडे 4 ते 5 वेळा या सीझनला गाजर हलवा बनला आणि आता शेवटला मी ही रेसिपी तुम्हाला शेअर करते आहे. एकदम सोप्या पद्धतीत आज मी तुम्हाला हा गाजर हलवा करून दाखवणार आहे. त्यासाठी जास्त काही खर्च किंवा मेहनत लागणार नाही. आणि हा गाजर हलवा मी आता शेवटचा बनवला, त्यामुळे जास्त प्रमाणात बनवला. तर हे 2 किलो मी गाजर घेतले आहे. हे गाजर स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. हे बघा, हे असं पाणी ओतून घेतलं मी आणि पाणी ओतल्यानंतर चांगले चोळून चोळून घ्यायचे, कारण की वरच्या त्याच्या स्किनमध्ये थोडी माती असते आणि ती माती कुठे कुठे अशी चरचरल्यासारखी होते, म्हणून हे स्वच्छ धुवून घ्यायचे. धुतल्यानंतर छान असे आपल्याला हे पुसून घ्यायचे आहे. हे असे चोळून मी धुवून घेतले 2 ते 3 वेळा पाण्यातून. मी तुम्हाला दाखवण्यासाठी एकाच टाईम दाखवले आहेत. आता हे धुतल्यानंतर त्याची स्किन काढून घ्यायची, म्हणजे साल काढून घ्यायची आहे. ही अशी मी सर्व गाजर तासून घेतली, साल काढून एक एक करून छान अशी तासून घेतली की वरती त्याचे धागे असतात ते आणि मातीसुद्धा राहत नाही. गाजर तासून झाल्यानंतर त्याचे शेंडे काढून टाकायचे आहेत आणि बारीक हे बघा असे हे शेंडे मी कापून टाकते आहे. कापून टाकल्यानंतर बारीक आपल्याला हे किसून घ्यायचे आहेत. जर का आपल्याकडे फूड प्रोसेसर असला तर त्यामध्ये किसून घेतले तरी चालेल, माझ्याकडे नाही आहे तर मी हे किसणीनेच किसून दाखवते. आणि हा मी पारंपरिक पद्धतीनेच गाजराचा हलवा बनवणार आहे, त्यामुळे तुम्हाला हे किसूनच मी करून दाखवणार आहे. बघा, ह्या अशा प्रकारे मी सर्व गाजर किसून घेतले. गाजर हलवा बनवायचा म्हटला की त्याला टाईम हा भरपूर लागतो आणि टाईम गेल्याबद्दल काही वाटत नाही, कारण तो एवढा सुंदर गाजर हलवा बनतो. तर त्यासाठी आता हे मी पातेलं ठेवलं, हे मोठ्या आकाराचं पातेलं ठेवलं आणि मोठा चमचा भरून तूप घालून घेतलं. तूप चांगलं गरम झालं की जेवढे मी गाजर किसून घेतले आहे तेवढा सर्व किस हा त्या तुपामध्ये घालून घेते. बघा, ही साधारण पातेली मोठ्या आकाराची आहे आणि त्यामध्ये आता हा सर्व मी किस घालून घेतला. गॅस एकदम फुल ठेवायचा आहे आणि हे सर्व मिक्स करून घ्यायचं, म्हणजे तुपामध्ये चांगला आपल्याला गाजर आहे तो नरम करून घ्यायचा आहे किसलेला आणि त्यातला ओलावा जाईपर्यंत आपल्याला हे परतवत राहायचं आहे. बघा, जेवढा गाजर मी टाकला होता त्यापेक्षा थोडा आता कमी झाला, म्हणजे थोडा वाफला आहे तो गाजर. आता साधारण 15 ते 20 मिनिटं हे आपल्याला फुल गॅसवरती परतवत राहायचं आहे. चांगला असा परतला की त्यामध्ये आता हे मी गरम करून घेतलेलं दूध आहे, हे फुल फॅट दूध घेतलं आहे मी. हे 1.5 लिटर मी दूध घेतलं. हे दूध सर्व घालून घ्यायचं त्यामध्ये आणि फुल गॅस ठेवून पुन्हा हे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. सर्व मिक्स करायचं आहे. हे छान असं मी मिक्स करून घेतलं.
15 ते 20 मिनटं हे शिजवून घ्यायचं आहे. बघा, 15 ते 20 मिनटं शिजल्यानंतर थोडंसं दूधसुद्धा कमी झालं, म्हणजे आटले गेलं आहे. आणि हे मध्ये मध्ये चमच्याने असं ढवळत राहायचं, नाहीतर फुल गॅस असल्या कारणाने ते करपू शकतं, म्हणून हे मध्ये मध्ये असं चमच्याने ढवळत राहायचं आहे. गॅस मी फुलच ठेवला आहे. आणि आता ही 2 कप साखर घालून घेतली, म्हणजे साधारण वजनी ही पाव किलो म्हणजे 250 ग्राम ही साखर घालून घेतली. साखर ही नंतरच घालायची, पहिलं जेवढं दूध आहे तेवढं थोडं आटवून घ्यायचं. आता ही साखर घातल्यानंतर पुन्हा हे मिक्स करून पुन्हा हे फुल गॅसवरतीच ठेवायचं. साधारण गाजर हलवा बनवण्यासाठी तासभर तरी जास्त मेहनत लागते आपली आणि खायला सुद्धा एकदम सुंदर लागतो. तर आता हे थोडं थोडं सुकत चाललेलं आहे. आता ही स्टेप आली की आपल्याला ह्याकडे खूप लक्ष द्यायला लागतो, कारण हे भांड्याला करपू लागतं, म्हणून हे सारखं सारखं आपल्याला मिक्स करायचं आहे. आता त्यामध्ये पुन्हा मी 1 चमचा तूप घालून घेतलं आणि पाव कप दूध पावडर घालून घेतली. हे घातल्यानंतर मिक्स करून घ्यायचं छान असं, म्हणजे दूध पावडरच्या कुठे गुठल्या ठेवायच्या नाहीये. आता हे मिक्स झाल्यानंतर आपल्याला मध्ये मध्ये हे असं चमच्याने ढवळत राहायचं आहे. मी यामध्ये खवा घातलेला नाहीये, मी यामध्ये दूध पावडर घातली. खवा घातला तरी सुद्धा चालेल, माझ्याकडे दूध पावडर होती म्हणून मी दूध पावडर घालून घेतली. त्यामुळे त्याला थोडा दाणेदारपणा येतो आणि खूप छान अशी चव सुद्धा येते. आता त्यामध्ये मी ही वेलची पावडर घालून घेतली. हा मोठा चमचा भरून मी वेलची पावडर घातली, म्हणजे आपण ज्या चमच्याने पोहे खातो तो चमचा भरून मी ही वेलची पूड घालून घेतली. आता वेलची पूड घातल्यानंतर पुन्हा हे एकत्र करून घ्यायचं आणि जे का आपल्याला आवडतात ड्रायफ्रूट ते त्यामध्ये घालून घ्यायचे. यामध्ये मी काजू, बदाम आणि पिस्ता बारीक करून घातले आहे. तुम्ही किशमिश घातलं तरीसुद्धा चालेल. आता हे मिक्स करून मंद गॅसवरती हे आपल्याला परतवत राहायचं आहे, म्हणजे त्यामध्ये जो का रस आहे तो आपल्याला पूर्ण जिरवून घ्यायचा आहे. आता हे बघा, मी तुम्हाला दाखवते, पूर्ण असा हा हलवा सुकत चाललेला आहे. गॅस स्लो ठेवून ह्या स्टेपला आपल्याला पूर्ण करून घ्यायचा आहे हलवा. आता मध्ये मध्ये असं चमच्याने आपल्याला मिक्स करत राहायचं आहे. खरंच खूप सुंदर असा हा हलवा तयार होतो. जर का माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर हा हलवा बनवायला साधारण मला 1.25 तास लागला गॅसवरती. मध्ये मध्ये हे असे मिक्स करत राहायचे. बघा किती एकदम सुका झालेला आहे. एकदम चिकट किंवा असा चिपचिपीत हा गाजर हलवा बनलेला नाही, एकदम सुका आणि दाणेदार असा तयार आहे आपला गाजर हलवा. तर तुम्हाला जसा खायचा तसा खाऊ शकता, गरमागरम खाऊ शकता, नाही तर फ्रीजमध्ये ठेवून खाऊ शकता. तर तयार आहे हा गाजर हलवा. नक्की तुम्ही सुद्धा अशा प्रकारे बनवून बघा आणि मला नक्की कमेंट्स करा. जास्त प्रमाणात जर का तुम्ही हा हलवा बनवला असाल तर फ्रीजमध्ये स्टोअर सुद्धा करू शकता. साधारण 15 दिवस तरी हा फ्रीजमध्ये राहू शकतो चांगला आणि खायचा तेव्हा आपण गरम करून खाऊ शकतो किंवा थंड खाल्ला तरी सुद्धा हरकत नाही.